जय शिवराय मित्रांनो, इसवी सन सोळाशे बासष्टमध्ये मोगल सरदार नामदार खान याने पेण व आजूबाजूच्या परिसरावरती हल्ला केला होता. तेव्हा झालेल्या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांनी भाग घेतला होता आणि ही लढाई झाली होती आपल्याला अपरिचित असलेल्या मिरगडच्या परिसरात. या किल्ल्याविषयी आणखी सांगायचे झाले तर अठ्ठावीस मार्च सतराशे चाळीसमध्ये संभाजी आंग्रे विजयदुर्ग किल्ल्यावरून आपले आरमार घेऊन समुद्रामार्गे अलिबागजवळील साखर या गावी आले. त्या सुमारास चिमाजी आप्पा व नानासाहेब पेशवे त्यांच्या मदतीस आले व त्यांनी मग उरण, पाली आणि मिरगड हे भूभाग जिंकून घेतले, अशी माहिती आग्रेकालीन पत्रव्यवहारात मिळते. या किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला पेण तालुक्यातील कोंढवी, झापडी किंवा सोनगीरवाडी या तिन्ही गावातून वाट आहे. आम्ही या किल्ल्यावर जाण्यासाठी सोनगीरवाडीतून जाणारी वाट निवडली. आम्ही गावामध्ये गेल्यानंतर आम्हाला असे आढळले की गावात शेतीची कामे जोरदार चालू होती आणि गावातील सगळी वयस्कर मंडळी त्या कामात जुंपली होती. मग आम्ही गावातील लहान मावळ्यांना सोबत घेऊन ट्रेक करण्याचा विचार केला आणि ते सुद्धा आमच्याबरोबर तितक्याच उत्साहात वरती यायला तयार झाले. नुकताच पडून गेलेला पाऊस, त्यामुळे सगळीकडे वातावरण हिरवेगार झाले होते. त्यामुळे ट्रेक करताना अजिबात त्रास होत नव्हता. थोडे वर चढून आल्यानंतर आपल्याला गडाच्या मध्यभागी एक गुहा लागते. ही गुहाचा उपयोग नेमका कशासाठी केला जात असावा हे सांगणे कठीण जाते, कारण की गुहेचा आकार बघता ही गुहा वन्य प्राण्यांसाठी असावी असे वाटते. ही गुहा पाहून परत आपण वरती गेल्यानंतर आपण गडाच्या मध्यभागी पोचतो आणि तेथून गडाच्या मागच्या बाजूला गेल्यानंतर आपल्याला गडावरील गडद अवघड ठिकाणी असलेल्या गडद दिसतात. ते पाहून पुन्हा किल्ल्याच्या मध्यभागी यावे व तिथून खडा चढ चढून वरती जावे. हा पूर्ण चढ वरती चढून आल्यानंतर आपण किल्ल्याच्या वरच्या टोकाला येऊन पोचतो. त्या ठिकाणी आपल्याला दोन बुरुज जे सध्या पडलेल्या अवस्थेत आहेत आणि गडाचा महादरवाजा दिसतो. त्या महादरवाजातून थोडंसं आत गेल्यानंतर आपल्याला समोरच आपल्या मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक असलेला आपला भगवा झेंडा आपल्याला दिसून येतो. हे सगळे पाहून पुढे गेल्यानंतर आपल्याला असे दिसते की गडावर येण्यासाठी अनेक वाटा जरी असल्या तरी सोनगरवाडीच्या साईडला असलेला जो महादरवाजा आहे तो किल्ल्याचा मेन प्रवेशद्वार असावा. त्या मेन प्रवेशद्वारातून थोड्या पायऱ्यांनी वर चढून गेल्यानंतर आपल्याला समोरच गडाची माहिती देणारा एक फलक दिसतो व त्याच बाजूला झाडाझुडपात असलेले ज्योत्यांचे अवशेषसुद्धा आपल्याला दिसतात. ते पाहून आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला गडावरती मंदिराचे अवशेष दिसतात. मंदिरावरती भगवा ध्वज लावलेला आहे. तसेच भटक्यांचे गड संवर्धन या संस्थेने व आजूबाजूच्या ग्रामस्थांनी या गडावरती गड संवर्धनाचे कार्य सुरू ठेवलेले आहे.
या गडावरती आपल्याला एक मोठं पाण्याचं टाकंसुद्धा पाहायला मिळते. तसेच गडावरील बाकीचे बुरुज हे झाडाझुडपांमध्ये लपलेले दिसतात. हे सगळे पाहिल्यानंतर आपली गड फेरी पूर्ण होते. गड पाहून झाल्यानंतर आम्ही गडावर केलेला मसाले भात व भेळ हे सगळे करून तिथेच वनभोजनाचा आनंद घेतला व तिथूनच पुढे आम्ही बसल्या बसल्या पुढच्या ट्रेकचा प्लॅन केला. मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असते? चार मित्र, असा एखादा ट्रेक, गडाच्या परिसरात केलेले वनभोजन आणि हे सगळे आटपून जेव्हा आपण गडाच्या खाली उतरतो तेव्हा हा सगळा क्षीण घालवण्यासाठी आपल्याला भेटलेला एखादा क्षण, तो क्षण म्हणजे हा असा. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा, गड संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.
छत्रपती शिवाजी महाराज की.